नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे फिर्यादींना मुद्देमाल प्रदान कार्यक्रमाचे आयोजन. आज दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांचे संकल्पनेतून नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे गुन्ह्यातील फिर्यादींना मुद्देमाल प्रदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण पोलीस दलातर्फे जिल्ह्यातील पोलीस ठाणे निहाय दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये हस्तगत केलेला किमती मुद्देमाल तक्रारदारांना प्रदान करण्याचा कार्यक्रम पोलीस अधीक्षक कार्यालय आडगाव येथे पार पडला. मालाविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये चोरीस गेलेले सोने चांदीचे दागिने, वाहने, मोबाईल फोन, रोख रक्कम तसेच इतर मुद्देमाल माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे संबंधित तक्रारदारांना प्रदान करण्यात येतो. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांनिहाय दाखल असलेले मालाविरुद्धचे गुन्ह्यामधील उघडकीस आलेले गुन्ह्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला सुमारे एकतीस लाख छत्तीस हजार नऊशे शहाण्णव रुपये किमतीचा विविध मुद्देमाल संबंधित तक्रारदारांना वाटप करण्यात आला. प्रदान केलेल्या मुद्देमालात सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल फोन, मोटरसायकल असा मुद्देमाल यावेळी उपस्थितांना वाटप करण्यात आला. त्यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनानुसार अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्यासह पोलीस ठाण्यांचे मुद्देमाल कारकून उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिकांनी बाहेरगावी जाताना विशेष काळजी घ्यावी, किमती दागिने, पैसे बँकेत ठेवावेत, बाहेर जाताना शेजाऱ्यांना कल्पना द्यावी, शक्य असल्यास सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे, तसेच मालमत्तेच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्य ती खबरदारी घेऊन पोलीस दलास सहकार्य करावे, असे आवाहन उपस्थित नागरिकांना करण्यात आले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.